आत्मा नमस्ते, I love you.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
ब्रह्मांडी ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी आणि आपला रेकी थर्ड आणि काही सन्माननीय सदस्यांचा रेकी फर्स्ट करिता शक्तिपात झालेला आहे. तर काय वाटते तुम्हाला, कसा अनुभव होता? कोमल.
आत्मा नमस्ते मॅडम. अ, मला खूप शांत वाटलं आणि मी त्या क्षणाचा खूप आनंद घेत होते. मला ना खूप खूप शेवटपर्यंत ते संपूच नाही असं वाटत होतं. खूप आनंद, असं मस्त वाऱ्याची झुळूक येत होती हळूहळू आणि खूप छान वाटत होतं.
मस्त, खूप छान, खूप छान. सर्वांचे व्हिडिओ सुरू केले आणि सर्वजण जर एका जागेवर बसलात तर अजून उत्तम राहील. छान. सायली ताई नार.
मॅडम, माझ्या दोन्ही हातांमध्ये म्हणजे तळव्यांमध्ये व्हायब्रेशन खूप चालू होतं. जसं लव बॉन्डिंग बॉन्डिंगच्या वेळेला होतं ना, सेम तेच मला आज जाणवलं आणि खूप चालू होतं असं.
मस्त. आनंदी आनंद सर्वीकडे.
आनंद, आनंद.
खूप छान. प्रज्ञा.
आत्मा नमस्ते. ऍक्च्युली ज्यावेळी माझा शक्तिपात चालू होता ना, त्यावेळी तर माझ्या हातामध्ये व्हायब्रेशन खूप जास्त येत होते. पण आपलं जेव्हा चालू होणार होतं ना सेशन, त्याच्या आधी दहा मिनिटापासून कंटिन्यू वातावरणात बदल आहे. म्हणजे कंटिन्यू जोरजोरात पाऊस पडतोय, अ, पूर्ण वातावरण बदललंय. म्हणजे मध्ये मध्ये लाईट पण जात होती, येत होती, ढग गडगडतात, पूर्ण वातावरणच वेगळं होतं. त्यामुळे ते वा- त्यावेळी मला एकदम वेगळंच वाटत होतं, जे एकदम स्पिरिच्युअल टाईप. नेहमीच असं वाटतं त्यापेक्षा खूप वेगळं, पूर्ण बॉडीत व्हायब्रेशन होते आणि शक्तिपाताच्या वेळी तर ते अजून हायलाईट झालं, म्हणजे हायटन झालेलं होतं ती गोष्ट. मग छान वाटलं, पूर्ण वेळ वेगळाच अनुभव वाटला.
मस्त, छान, खास, मस्त, छान. ते युनिव्हर्स तुम्हाला म्हणत होतं की प्रज्ञा, ही युनिव्हर्स तुला काहीतरी देते आहे ग, तुझ्या स्व- ही ऊर्जा येत आहे.
ऍक्च्युली तीच फिलिंग येत होती मॅडम.
पण छान,
खूप म्हणजे आनंदमय वातावरण वाटत होतं, असं वेगळंच वाटत होतं.
मॅडम.
खरं, खूप छान. Thank you Pragya.
Thank you.
तुम्ही सर्वजण अगदी नियमित मी सांगते त्याप्रमाणे मेडिटेशन करता, छान ऊर्जा ग्रहण करता आणि असं मला जो पॉझिटिव्ह तुमचा रिस्पॉन्स आहे ना, हा मला खूप भारावून टाकतो आणि हा आपल्याला आणखी पुढे पुढे नेतो आहे, हे जास्त महत्वाचं. खूप छान, धन्यवाद. अमिषा.
धन्यवाद.
आत्मा नमस्ते मॅम. अ, आधी स्टार्ट झालं तेव्हा मला आज्ञाचक्रावर असं व्हायब्रेशन जाणवत होतं, असं गोल-गोल आणि कोणीतरी टच केल्यासारखं फिलिंग येत होती आणि असं थंड-थंड अ, वाटत होतं खूप असं थंड हवा अशी म्हणजे.
खूप मस्त, छान. कोणाचा झाला आज शक्तिपात परत? ओके, सविता ताई, काल शक्तिपात झाला तुमचा, काय वाटलं होतं तुम्हाला?
आत्मा नमस्ते मॅडम. मॅडम आज तुम्ही खूपच सुंदर दिसताय, वेगळ्याच दिसताय, एकदम शाईन. <laughs> रोजच तसे छान दिसतं, पण आज अगदी खूपच. आणि आज की नाही मला तुम्हाला सांगायचं म्हणजे काल मला खूप छान अनुभव आला. म्हणजे सहस्त्रार चक्रावर आणि आज्ञा चक्रावर माझ्या प्रचंड व्हायब्रेशन होत होते. डोळे माझे असे उघडतच नव्हते. जबरदस्ती मी नंतर संपल्यावर उघडले डोळे. आणि आता सुद्धा की नाही इतरांचं चालू होते तेव्हा त्या म्युझिकने मला इतकं मन, नंतर मी व्हिडिओ माझा बंद केला की मला असं डुलायला व्हायला लागलं म्हणून मग मी व्हिडिओ बंद करून बसले. पण इतकं छान. आणि ऍक्च्युली मला ना आज खूप गरम होत होतं. आमच्याकडे पाऊस नाहीये, ऊन आहे भरपूर आणि खूपच गरम होत होतं. आणि हा घरात मी घातलेला टॉप कॉटनचा तो मला चेंज करायचा होता, पण इतकं गरम होत होतं ना त्यामुळे मी इथे बसले आणि एक पंधरा वीस मिनिटांनी असं थंड थंड नुसता फॅन फक्त चालू आहे, एसी बंद आहे माझा, फॅन चालू आहे, पण इतकं थंड गार. आणि आत्ता पण हे बघा मला थंडी वाजते, म्हणजे काटा आलाय असं थंडीने, म्हणजे इतकी थंडी प्रचंड. आणि जसं आता ती म्हणाली जसं ना एकदम असं म्हणजे आपण अगरबत्ती धूप वगैरे घातल्यावर कसं आजूबाजूला असं एकदम प्रसन्न, तसं एक छान वातावरण, म्हणजे एकदम मंदिरात बसल्यासारखं असं मला वातावरण आज हे झालं. खूपच छान अनुभव आला. Thank you madam.
Thank you, अगदी मनापासून धन्यवाद.
Thank you.
खूप छान सविता ताई. रेवती ताई.
आत्मा नमस्ते. मला डोक्यातून अशा एकदम मागच्या साईडनं खूपच मुंग्या जाणवल्या आणि त्या पाठीमधून अशा खाली गेल्या, अशा पूर्ण पावलांपर्यंत गेलेल्या जाणवल्या आज. म्हणजे मला रोज इतकं नाही होत, म्हणजे पहिला मी तुम्हाला सांगितलं शोल्डर पर्यंतच होतंय, पण आज खूप खाली पावलांपर्यंत गेल्या. आणि इथे इतका प्रकाश होता की मी किती कंट्रोल करत होते, डोळे नाही उघडायचे तरी ते इतकं ब्लिंक होत होतं जोर जोरात की मला वाटलं आता मी डोळे उघडते काय उघडते काय म्हणून घट्ट असे धरलं धरलं होतं डोळे असे दाबून, पण ते अजून जास्त ब्लिंक होत होतं, थोडं जास्तीच ब्लिंक होत होतं. आणि आपला व्हिडिओ सुरू झाला म्हणजे माझ्या शक्तिपाच्या पाताच्या अगोदरपासून मी परवाच तुम्हाला सांगितलं की मला मणिपूर चक्राचं काहीच मला जाणवत नाहीये, पण आज काय माहिती जे म्हणजे एक पाच मिनिटं आपलं मेडिटेशन झालं तेव्हापासून ते असं चालूच झालेलं दाखवत होतं मी इथं आहे इथं आहे इथं आहे म्हणून.
तर थर्ड डिग्री
आणि ते आज मला खूप छान जाणवलं ते.
थर्ड डिग्री थर्ड डिग्री म्हणजेच मणिपूर चक्र एक सिम्बॉलचं नाव येते आपलं आहे ना.
हम्म.
तर हा
आणि माझे मेडिटेशन पण भरपूर झालेत ना, मी चाळीसच्या पुढे नंतर काउंटच करत बसले नाही, अं, म्हणजे करतच राहिले, मला छानच वाटायचं ना. मग मी कंपल्सरी सकाळी एकदा संध्याकाळी एकदा आपले पॉवर बॉल, तुम्ही ते फुटबॉल सांगितले, पिरॅमिड कंपल्सरी करायचीच करायची. म्हणजे मला बरं वाटत होतं त्याच्यात, त्यामुळे मी ते करतच होते असं.
खूप छान.
पण आज मणिपूर चक्राची खूप छान जाणीव झाली मला म्हणजे.
आणि अ, थर्ड डिग्रीला आल्यानंतरच मणिपूर चक्र जाणवतं, हे पण लक्षात घ्या.
हं.
ओके.
हा हा.
येस, तेच ते तेच जे तुम्हाला अनुभूती झाली हेच आपल्याला इथे रेकी थर्ड मध्ये आल्यानंतर आपल्याला आपला बेस पक्का करायचा असतो. मणिपूर चक्रावर काम होतं. आपला बेसिक चक्र, बेस पक्का, मुलाधार, सॉरी मणिपूर माझ्या तोंडामध्ये आलं.
हं,
अ, मुलाधार चक्रावर काम करायचं असतं. मूळ आपले पक्के करायचे असते.
हं.
आपला बिझनेस असो, आपला स्वभाव असो, आपलं अस्तित्व असो, इन आणखी काही गोष्टी असो, त्याचं स्थिरत्व स्वतःमध्ये प्राप्त करणे म्हणजेच रेकी थर्ड. ओके. आता तुम्हाला हळूहळू अनेक गोष्टींमध्ये बदल जाणवायला लागेल. म्हणून आपण म्हणत असतो की थर्ड डिग्रीमध्ये आलात ना, आता तुमच्यावर एक जबाबदारी आलेली आहे, तुम्ही पाय ठेवाल तिथं पाणी काढाल, असं मी म्हणत असते. तुम्ही ज्या मार्गाने जाल ना तेथे तुम्ही यश मिळवाल. आणि फक्त लक्षात असू द्या, तुम्ही जो मार्ग निवडसाल ना तो मार्ग शंभर टक्के चांगला असू देत, कारण तुम्ही चुकीच्या मार्गाने जासाल तेथे सुद्धा तुम्हाला यश मिळेल, पण मग त्याचे कर्मफळ असतात ना,
बरोबर.
यश तर मिळणारच. तुम्ही कधी एक काय म्हणूया आपण एखादा चुकीचा व्यवसाय करायला जा, तुम्हाला यश मिळेल, पण मग कर्मफळांचं काय? म्हणून मार्ग योग्य निवडा, जेणेकरून आपण विन विन पोझिशननी आणि चांगल्या पोझिशननी काम करत राहू आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणू, इतरांच्या आयुष्यामध्ये सुद्धा आनंद आणू.
बरोबर.
मला सुख मिळते आहे, आनंद मिळते आहे, मला पैसा मिळतो आहे, पण इतरांच्या आयुष्यामुळे मध्ये त्यामुळे दुःख निर्माण होते आहे, तेथे कारण होऊ नका. खूप मस्त.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. तुमचा स्वीकाराचा भाव आणि मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही मेडिटेशन करताना खूप मला खूप छान वाटते की तुम्ही
ओढ लागली आता त्याची, आता कधी बसतोय असं होतंय. बसलं की उठायची इच्छा नाही होत, खरं सांगते. मला म्हणजे इतकं ते हे झालंय आता, बरं वाटतंय खूप.
मस्त, खूप छान, खूप छान. माधवी ताई, तुमचा आज पहिल्या डिग्रीचा शक्तिपात होता, काय वाटलं तुम्हाला? माईक सुरू करा. आत्मा नमस्ते. बोला, काय वाटलं माधवी ताई?
काही वाटलं नाही.
ओके, समजलं नाही. पहिला शक्तिपात होता ना, काय हरकत नाही. असंच हे सांगतात ना, असं सगळं काही आपल्याला सांगायला मिळणार आहे थोड्याशा दिवसानंतर. ओके, खूप छान, खूप मस्त.
किती वेळा हे करायचं मेडिटेशन?
आता मी देते तुम्हाला सगळी माहिती आपल्या ऍपला देते. हा हा आणि संध्याकाळच्या सेशन मध्ये सुद्धा माहिती देते सगळे. ओके, सुनंदा ताई, काय वाटलं? अच्छा, शांत वाटते का माधवी ताई? मघापेक्षा, अगोदरपेक्षा आता शांत वाटते? येस, खूप छान. सुनंदा ताई, माईक सुरू करा, माईक सुरू करा.
नाही करताय? ओके, काय हरकत नाही. चला तर मग आत्मा नमस्ते सगळ्यांना. नवीन सदस्यांना थोडासा माईक ऑन ऑफ ह्या गोष्टी नाही कळत. तर अ, तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही सगळेजण अगदी आनंद आणि ऊर्जा घेता. ही ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद, खुशी, प्रेम, यश, आरोग्य संपन्नता भरभराट आणणार आहे. ही
मॅडम मला
तुम्ही सुद्धा इतरांच्या आयुष्यामध्ये आनंद आणण्यासाठी, खुशी आणण्यासाठी, प्रेम आणण्यासाठी कारणीभूत व्हा. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद रेकी. खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. Thank you all of you. आत्मा नमस्ते सगळ्यांना.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.